नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आहे प्रतिभा गुजर आणि ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थर्टी फर्स्टच्या पार्टीमध्ये चार चांद लावणारी तंदुरी चिकनची रेसिपी, जे की मी तुम्हाला बार्बिक्यूवर बनवून दाखवणार आहे. आता ह्या बार्बिक्यूमध्ये मी लाकडी कोळशाचा वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला केरोसिनचा वापर अजिबात करायचा नाही, जेणेकरून चिकनमध्ये त्याचा वास येईल. मग काय मंडळी, अगदी हॉटेलसारखी टेस्ट असणारी हे तंदुरी चिकन घरच्या घरीच आपण इथं तयार करणार आहोत. मग त्यासाठी लागणारे साहित्य पण एकदम थोडेच आहेत. मग चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं अडीच किलो चिकन घेतलेले आहे. आता बाजारमधून चिकन कट करून आणताना एकदम मोठे मोठे असे लेग पीस आपल्याला इथं कट करून आणायचे आहेत आणि त्याचबरोबर ह्या पिसांच्या मध्ये म्हणजेच सगळ्या साईडनं वरून आणि पाठीमागून क्रॉस असं कट करून आपल्याला इथं घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इथं असलेल्या सगळ्याच पिसांना इथं व्यवस्थित कट मारून मी इथं घेतलेली आहे, जेणेकरून याच्यामध्ये सगळंच मसाला आपल्याला व्यवस्थित असं लावता येईल. आता चिकन हे तीन चार पाण्यानं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि धुवून आणि नितरून व्यवस्थित घेतल्यानंतर इथं एकदम घट्ट असं अर्धा लिटर चक्का दही आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यात पन्नास ग्रॅम हे चिकन तंदुरी मसाला, त्याचबरोबर अर्धा वाटी मीठ, एक चमचा हळद आणि तसंच अर्धा वाटी लाल मिरची पावडर जे की आपल्या चवीनुसार आणि दोन चमचे हे अद्रक लसूणची पेस्ट मी इथं घेतलेली आहे. आता ह्या दह्यामध्ये हे सगळं साहित्य आपल्याला घालून एकजीव असं फेटायचं आहे. आता आपण पाहू शकता, आता हातानंच मी हे सगळं दही फेटत आहे आणि दोन मिनिट फेटणं झालं की सगळेच जिन्नस इथं एकजीव असं आपल्याला झालेले दिसणार आहेत. आणि इथं पहा, सगळंच दही मी व्यवस्थित असं फेटलेली आहे. आता हे झालं तंदुरी चिकनचं मसाला तयार. आता हे चिकनचं मसाला आपल्याला सगळ्याच चिकनच्या पीसवर व्यवस्थित असं इथं लावायचं आहे आणि आपण इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता व्यवस्थित आणि भरभरून चिकनच्या पीसला आपल्याला हे मसाला लावायचा आहे आणि ज्या पीसला आपण कट मारलेला आहे त्या कटमध्ये पण व्यवस्थित मसाला आपल्याला लावायचा आहे. आणि अशा पद्धतीनेच चिकनचे सगळेच पीस आपल्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये बुडवून काढायचे आहेत. आता दुसरं पीस पण तुम्हाला दाखवते. इथं चिकनचं मी दुसरं पीस घेतले आणि ह्या दुसऱ्या पीसलावर पण मी मसाला व्यवस्थित असं इथं लावत आहे आणि खाच्या खाच्यामध्ये पण मी व्यवस्थित मसाला इथं लावत आहे, जेणेकरून हे सगळीकडंच मसाला पीसला लागेल आणि खाताना एकदम टेस्टी असं चिकनचं पीस हे लागेल.
मागून आणि पुढून व्यवस्थित असं मसाला ह्या पीसला इथं लागलेला आहे. आणि आता चिकनच्या सगळ्याच पीसला मसाला लावण्याचं काम इथं झालेलं आहे. आता हे सगळंच मसाला लावल्यानंतर आता याच्यावर एक झाकण झाकायचं आणि सहा ते आठ घंट्यासाठी याला फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. आणि सगळ्यात सोपी पद्धत म्हणलं तर रात्रीच्या वेळेस मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवा आणि सकाळी हे चिकन तंदुरी करायला घ्या. हे याची टेस्ट एकदमच भारी लागेल. आता सहा ते आठ घंटे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर इथं तुम्ही चिकनला पाहू शकता, किंचित असं साईडनं मला इथं पाणी सुटल्यासारखं दिसत आहे. आता असं चिकन तर हे भाजता आपल्याला येत नाही, मग त्याच्यासाठी ह्या चिकनवर मी आता दोन पळी एवढं तेल घालत आहे. इथं जास्त तेल वापरण्याची अजिबातच आपल्याला आवश्यकता नाही. आता दोन पळी तेल घालणं झालं की आता हे चिकन मी मीडियम गॅसवर गरम करायला ठेवते, म्हणजेच किंचित याला मी दहा मिनिटापर्यंत इथं शिजवून घेणार आहे. आता आपण पाहू शकता तेल आता सगळीकडे व्यवस्थित लागण्यासाठी आपण याला किंचित असं म्हणजेच हळूवार असं हे सगळेच पीस इथं परतून घ्यायचे आहेत. आणि आपण इथं पाहू शकता पिसं परतण्यासाठी मी इथं उलथण्याचा वापर केला आहे, जेणेकरून कोणत्याही पीसचं आपल्याला बुकणा इथं पडणार नाही आणि हळूवारपणे पीस हे परतून निघतील. आता सगळीकडे तेल हे व्यवस्थित लागलेलं आहे. आता चिकन शिजेपर्यंत आपण इथं पुदिना चटणीची तयारी करूया. आणि ते पुदिना चटणीसाठी मी इथं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून दोन वाटी पुदिना आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि तसंच एक वाटी कोथिंबीर, आठ ते दहा हिरवे मिरच्या आणि चार लसूणचे पाकळ्या, तसंच अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे हे लिंबूचं रस आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता सगळंच साहित्य हे आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे आणि आपण इथं पाहू शकता एकदम बारीक असं पेस्ट इथं मी तयार केलेली आहे. म्हणजे हे आहे पुदिन्याची चटणी. आता ही चटणी मी आता एका बाउलमध्ये काढते आणि आपण पाहू शकता ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं एकदम बारीक वाटलेली पुदिन्याची चटणी इथं तयार झाली आहे. आणि आता जे चिकन आपण गरम करायला ठेवलं होतं त्याच्यामधलं पाणी पण आता सगळं इथं आटलेलं आहे आणि मसाला हे व्यवस्थित पिसांवर इथं लागलेलं पण आहे. आणि आपण इथं पाहू शकता जरा अर्ध कच्चं शिजलेलं चिकन इथं आता तयार झालं आहे. आणि आता हे चिकन आता आपण बार्बिक्यूवर भाजून घेऊया. आता त्याच्यासाठी इथं बार्बिक्यू इथं तयार करण्यात आली आहे. आता ह्या ग्रिलला सुरुवातीला आपण थोडंसं बटर लावूया आणि बटर लावणं झाल्यानंतर चिकनचे थोडे थोडे पीस ठेवून आपल्याला इथं भाजून घ्यायचं आहे. आता मी इथं चिकनचे तीन पीस ठेवलेली आहे आणि ठेवल्यानंतर सगळीकडे व्यवस्थित आपल्याला इथं पीसला बटर लावायचं आहे. आणि बटर लावणं झालं की दोन मिनटं हे असंच शेकत आपल्याला इथं ठेवायचं आहे व नंतर सगळेच हे पीस आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आणि पीस पलटून झाल्यानंतर त्याच्यावर परत आपल्याला बटर इथं लावायचं आहे. म्हणजे चिकनच्या दोन्ही बाजूला बटर लावून आपल्याला व्यवस्थित हे बार्बिक्यूवर चिकन भाजायचं आहे. आता चिकनचे पीस मी इथं पलटले आहे. आता जे बटर लावलं आहे ते भाग आता खालच्या साईडला झाले आहे. आता वरच्या साईडला परत मी इथं सगळ्याच पीसवर बटर लावणार आहे आणि हे बटर व्यवस्थित आपल्याला भरपूर प्रमाणातच असं इथं लावायचं आहे, जेणेकरून खायला एकदमच हे टेस्टी होईल. आणि इथं हे खूपच गरम झाल्यानं आमचे आहो इथं चिकन भाजायचं काम करत आहेत. आणि आता हे सगळे पीस आपल्याला इथं भाजायचे झालेले आहे. मग आता गरमागरम हे तंदुरी चिकन खाण्यासाठी एकदमच तयार आहे आणि त्याच्यासोबत आहे हे पुदिन्याची चटणी. एकदम ज्यूसी आणि एकदम मऊ शिजलेलं चिकन तंदुरी इथं तयार झालं आहे. शिवाय खायला पण एकदम टेस्टीच झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.